माहितीनुसार झाली की बाबा शेतकरी आणि काही बिल्डर इथे आलेले आहेत, त्या शेतकऱ्यांच्या जागेवर सर्वे करायला पत्र लावला. मला माहिती मिळाल्यापासून मी इथे धावत आलो. आमचे मित्र सुखदेव पाटील यांनी संपर्क साधला असता इथले उंबार्ली गावचे लालचंद पाटील आणि त्याचे संपूर्ण कुटुंब यांची 6.5 एकर जागा आहे आणि ह्या जागेवर कुठल्याही प्रकारचा त्यांना मोबदला न देता, कुठल्याही त्यांच्याबरोबर चर्चा न करता त्या जागेला कंपाऊंड मारायला ती लोक आले होती. पोलीस बंदोबस्त आला होता. तर त्यांच्याशी पोलीस प्रशासनाशी चर्चा केल्यानुसार, त्या अधिकाऱ्यांशी चर्चा केल्यानुसार की बाबा शेतकऱ्यांशी आपण बसलं पाहिजे, त्यांना न्याय मिळाला पाहिजे, कारण ते वर्षानुवर्ष ती जागा कसतायत. खासदार साहेबांशी संपर्क साधला. खासदार साहेबांनी 2 दिवसात आम्हाला वेळ देणार आहेत, शेतकऱ्यांवर बसणार आहेत आणि जो चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांना पसंत येईल तसा मार्ग काढून तो प्रश्न या 2 दिवसात आम्ही मिटवणार आहोत. तत्पूर्वी आजच्या या सर्वेच्या कामाला स्थगिती दिलेली आहे. कुठल्याही प्रकारचं काम करण्याचं करू नये असे सांगितण्यात आलेले आहे आणि शेतकऱ्यांचे जोपर्यंत निर्णय होत नाही तो बाई इथे कोणीही बाहेरचा व्यक्ती असेल, ते कंपाऊंड मारायला आले असेल तरी कुठे इथे येऊ नये आणि कुठे वाद घालू नये आणि वादाने कुठलाही प्रश्न सुटत नाही, चर्चा केल्यानंतर प्रश्न सुटतात आणि शेतकऱ्यांच्या बाजूने हा प्रश्न निकाल लागला पाहिजे असं आमची सर्वांची मागणी आहे.